उपस्थित राहून जी शोभा वाढवली त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी माध्यमाच्या वतीनं खऱ्या अर्थानं स्वागत करतो. अल्पोपहार या ठिकाणी आपण घेऊन जायचं आहे. कार्यालयाचं उद्घाटनासाठी सन्माननीय सुजयदादा विखे पाटील, स्वामी निर्मलानंद महाराज, त्याचप्रमाणे दैनिक राष्ट्र सह्याद्रीचे संपादक करणजी नवले, त्याचप्रमाणे कार्यकारी संपादक पूनमताई नवले, या कार्यालयाचे प्रमुख सन्माननीय अशोक जोशी हे त्या ठिकाणी या मान्यवरांनी केलेलं आहे. म्हणूनच आज दैनिक राष्ट्र सह्याद्री आपल्या सर्वांच्या गळ्यातील ताईत बनला आहे आणि आज या शिर्डीच्या साईबाबाच्या साक्षीनं आज या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मान्यवर मंडळींना विनंती आहे की अल्प या राष्ट्र सह्याद्रीचे आमचे संपादक करणजी नवले साहेब यांच्या वतीनं खास आपल्यासाठी.
ओके.
एक सक्षम काम या तालुक्याला कराल, या शहराला न्याय मिळेल आणि आमच्या जोशी साहेबांच्या माध्यमातून ज्यांना या परिसरातला प्रदीर्घ अनुभव आहे, या तालुक्यामध्ये असा एकही आमचा पत्रकार मित्र नाही जो माझ्या संपर्कातला नाही. कारण की इथं आम्ही पत्रकाराला फक्त पत्रकार म्हणून पाहत नाही, त्याला मित्र म्हणून पण पाहतो, त्याला एक नातेवाईक म्हणूनही पाहतो, एक मतदार म्हणूनही पाहतो, एक विरोधक म्हणूनही पाहतो. प्रत्येक भूमिका जेव्हा पत्रकारांमध्ये आम्ही पाहतो तेव्हा त्यांच्यातून आम्हाला मिळालेल्या माहिती अनुषंगाने आपण खाली कारवाई करू शकतो. तर आपण योग्य तो कार्यालय प्रमुख निवडला हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकतो. तर मला विश्वास आहे की आपण प्रदीर्घ काळ माझ्या वेळेसाठी थांबलात आणि उद्घाटन लांबवत गेलं, पण आज प्रजासत्ताक दिनानिमित्त हा कार्यक्रम आपण घेतला. तर मला विश्वास आहे की या शिर्डीच्या साईबाबांच्या पावनभूमीमधून.